नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरपूर भाज्या घालून सँडविच. हे सँडविच खायला खूप आवडतं आणि करायलासुद्धा फार सोपं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सँडविच बनवण्यासाठी मी इथं 3 ब्रेड घेतलेले आहेत. व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता. मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत. स्वीट कॉर्न घेतलेले आहेत फ्रेश असे, शिमला मिरची घेतलेली आहे अशी बारीक कापून, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, एक टोमॅटो छोटं एकदम बारीक कापून घेतलेले आहे. इथं 2 अंडे घेतलेले आहेत, मी याला बॉईल करून घेतलेला आहे. इथे एक मी बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अंडे बारीक करून घ्यायचे आहेत. उकडून घेतलेले अंडे आपल्याला एकदम बारीक करायचे आहेत. हाताने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित हाताने मॅश करून घेतलेले आहेत अंडे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला भाज्या, टोमॅटो, कांदा, स्वीट कॉर्न, शिमला मिरची, आता यामध्ये घालायचं आपल्याला 2 ते 3 चमचे फ्रेश दही. जास्त आंबट दही घालायचं नाही आपल्याला. चिली फ्लेक्स, ऑरिगानो, चाट मसाला, चवीपुरतं मीठ. आता या ठिकाणी घालायचं आपल्याला पिझ्झा सॉस. 1 चमचा आपल्याला पिझ्झा सॉस घालायचा आहे. 1 चमचा पिझ्झा सॉस घातलेला आहे. आता आपल्याला थोडंसं अर्धा चमचा मायोनीज घालायचा आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. मी ब्रेड घेतलेले आहेत. आता हे ब्रेडला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता दुसरा ब्रेड यावर ठेवायचा आपल्याला. आता यावर सुद्धा आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिश्रण लावून घ्यायचं आहे आपल्याला यावर. दुसऱ्या ब्रेडवर सुद्धा व्यवस्थित मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता तिसरा ब्रेड यावर ठेवून द्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करायचं आहे. इथे एक मी तवा ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला बटर लावायचं आहे. तर यावर आपल्याला हे मिश्रण लावले ब्रेड ठेवायचे आहे त्यावर. आता व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर हे दोन्हीकडून व्यवस्थित असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता खालची बाजू आपली शेकून झालेली आहे. वरतून थोडंसं मी बटर लावलेलं आहे. आता याला पलटी करून घेऊया. आपल्याला व्यवस्थित पलटी करायचं आहे अशा प्रकारे. खालची बाजू थोडीशी अशी ब्राऊन कलर झालेला आहे. व्यवस्थित आपल्याला राहिलेली बाजूसुद्धा खालून व्यवस्थित असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे ब्रेड शेकून घ्यायचं आहे. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता खालची बाजूसुद्धा आपण पलटी करून घेऊया एक वेळेस आणखीन. अशी मस्त झालेली आहे दुसरीसुद्धा बाजू. आता खालूनसुद्धा आपल्याला एक मिनिटभर खालचीसुद्धा आणखीन बाजू भाजून घ्यायची आहे. असा कुरकुरीत झाला पाहिजे ब्रेड आपला. दोन्ही बाजू व्यवस्थित अशा ब्राऊन कलर झालेला आहे ब्रेडचा. असं मस्त प्रोटीननं भरपूर असं आपलं सँडविच तयार झालेलं आहे. असं मस्त झालेलं आहे. आता आपण खाली काढून घेऊया. आता आपण याला कट करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे वरून आणि खालूनसुद्धा. असं मस्त झालेलं आहे आपलं सँडविच, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व करून घेऊया. भरपूर प्रोटीनयुक्त आपलं सँडविच तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि करायलासुद्धा अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतं. हे सँडविच लहान मुलांना खूप आवडतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.